हाय नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते. आजपासून माझा डेली ब्लॉग चालू झाला आहे. आज गुरुवार होता म्हणून लवकर आंघोळ ती केली, झाडू मारली, फरशी पुसून घेतली, देवपूजा करून घेतली. देवपूजा केल्यास किती प्रसन्न वाटतं घरामध्ये. कितीही पसारा आवरला, कितीही स्वच्छ घर ठेवलं तरीही लहान मुलं काय पसारा करतच असतात. मी कितीही आवरून घेतले तरी माझ्या मुलानं पसारा डब्बल केला होता. मला डब्बल तेवढं नीट करावं लागलं. नंतर सकाळचा चहा घेतला आम्ही तिघांनी. उपास होता म्हणून मी फक्त चहा घेतला. पुण्यामध्ये थंडी तर खूप आहे. तुमच्याकडे थंडी आहे का? किती बी चहा प्यावंसं वाटतं थंडीमध्ये. नंतर हे बघा आमच्या मायलेकराचे धिंगा मस्ती. नंतर स्वतः लिहून म्हणत होता, हे बघ कान कसं वरी होतंय. मी सगळं घरातलं काम आवरून कपडे धुवायला गेले होते तरी माझ्या मुलाचा खेळ कसं करायचं आता लहान मुलाला. मग काय घेतलं आवरून, पटापटा सगळं घेतलं आवरून, तरी तेवढाच वेळ लागला त्याला. लहान मुलाला किती काय सांगितलं तर त्यांना काय कळतं का, त्यांना खेळायचं असतं. माझं चॅनेल नवीन आहे, प्लीज तुम्ही सगळेजण मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब आणि प्लीज सपोर्ट करा. कामातून थोडा टाईम काढून शिवण क्लास पण करते. गुरुवारी स्वामींना नैवेद्य दाखवताना भात आणि साखर असं नैवेद्य दाखवायचं असतं का? मी तर तेच दाखवते. आणि तुळशीचे पान. नैवेद्य दाखविला स्वामीला, मग उपास सोडला. माझ्या मुलाला झाली होती सर्दी. मग काय दवाखाना तर नग म्हणत होता, मग घरीच उपाय केला. वाफेचं औषध आणलं, गरम पाण्यामध्ये वाफेचं औषध टाकून त्याला वाफ दिली. थोडं खोकल्याचं औषध पण पाजवलं, खोकला पण होता त्याला, औषध पाजवलं खोकल्याचं. लहान मुलं औषधच नग म्हणतात प्यायला. चला मग भेटू असाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.